शिजवतो. आता आपण तसं थोडंसं अर्धवट कच्चं खात नाही. आपण पालेभाज्या, गाजर, मुळा हे कच्चे पदार्थ खायला पाहिजेत, तर त्यांनी आपले जबडे कडक होतात. पण आपण खातो चॉकलेट, लेस, एकदम शिजवलेली इडलीसारखी मऊ वस्तू, आणि म्हणून आपले जबडे झालेले आहेत नाजूक, आपले दात झालेले आहेत नाजूक. पण जर तुम्ही कडक वस्तू रोज खात असाल लहानपणापासून थोड्याशा जरी, तर आपले जबडे होतात मजबूत. आणि हे असे मजबूत झाल्यानंतर आपल्याला शक्यतो जबडा फ्रॅक्चर होत नाही. या जबड्याचं आणखी एक वैशिष्ट्य असतं, आम्ही वय बघतो ना, वय ह्या जबड्याच्या फोटोवर करतो. इथे एक भोक असतं, फोरॅमेना म्हणून, मॅन्डिबल फोरॅमेना, त्याला इंग्रजीत मॅन्डिबल म्हणतात. आणि इथे आता ह्याच्यात दाखवलं नाही, पण इथे एक भोक असतं, तिथून एक नव आलेली असते. हे जसं जसं वय वाढतं तसं ते भोक पुढे पुढे येतं. म्हणून माकडासारखं हाड म्हाताऱ्यांचं आपल्याला जसं जरा पुढे आलेला आहे जबडा, कारण ते जबडा वय वाढेल तसं थोडं पुढे पुढे येतं. लहानपणी आत असतं, मग आपल्या तरुणपणी थोडी उन्मटी दिसायला लागते आणि.